Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आटपाडीच्या आठवडा बाजारात पाच मेंढ्यांच्या पिल्लांची हवा. पाच मेंढ्यांच्या पिलाची तब्बल एकोणीस लाखांना विक्री. पोपटाच्या चोचीप्रमाणे तोंड असल्यानं पिलांची विक्रमी दरात खरेदी.
साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय? मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा अकरा मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस, बेचाळीस फ्लॅट्स, वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, सीसीटीव्ही कॅमेरे, बेसमेंट पार्किंग तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत. आटपाडी बाजार समितीमध्ये आठवडा बाजारात माडग्याळ जातीच्या पाच मेंढ्यांच्या पिलाची तब्बल एकोणीस लाखांना विक्री झाली आहे. सोमनाथ जाधव माळी यांची ही केवळ पाच महिन्याची पाच मेंढ्यांची पिलं होती, ज्याला आंबेवाडीचे उत्तम शेठ पुजारी या व्यक्तीनं ही पाच पिल्लं तब्बल एकोणीस लाखात खरेदी केलेत. केवळ पाच महिन्यांची असलेल्या या मेंढ्यांचं वैशिष्ट्य म्हणजे पोपटाच्या चोचीप्रमाणे या मेंढ्यांचं तोंड आहे. त्यामुळं अशा पद्धतीच्या मेंढ्यांना बाजारात प्रचंड मागणी असते. माडग्याळ जातीच्या मेंढ्यांची विक्रीची उलाढाल आटपाडी बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढली आहे. हा व्यवहार झाल्यानंतर आटपाडी बाजार समितीच्या प्रांगणात शेतकरी सोमनाथ जाधव व खरेदीदार उत्तम पुजारी यांचा सत्कार देखील करण्यात आला. बाजार समितीच्या वतीने खासदार विशाल पाटील यांच्या हस्ते हा सत्कार करण्यात आला. यावेळी युवा नेते सुहास बाबर, तानाजी पाटील यांच्यासह मान्यवरही उपस्थित होते.
आटपाडी बाजारामध्ये आज सोमनाथ जाधव माळी यांची पाच मेंढ्याची पिल्लं
सोमनाथ माळींच्या वतीने जाणारे त्यांच्या कुटुंबातले सदस्य, त्यांचे सर्व स्नेही, सर्व समोर उपस्थित मंडळ, बंधू आणि भगिनी. विशाल दादा, विशाल दादा, तुम्हालाच बोलायला घेतलेलं
एकोणीस लाखाला विक्री झाली. खरेदी घेणार उत्तम शेठ पुजारी आंबेवाडीकर. आटपाडी बाजार हा महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध बाजार आहे.
कारण काय बोलायचं हा प्रश्न सकाळी बायकोने मला विचारलं, कुठं चाललंय म्हणलं आटपाडीला चाललंय.
पश्चिम महाराष्ट्रात सर्वात मोठा बाजार आटपाडी बाजार म्हणून ओळखला जातो.
एवढ्या लवकर? म्हणलं उद्या त्याचा कार्यक्रम.
माडग्याळ जातीचं मेंढ्याची वाढ आटपाडी बाजारात भरपूर प्रमाणात वाढ झालेली आहे.
बरं म्हणजे कुठे बघितल्या? म्हणजे कुठं घेतला? मी तिला म्हणलं किती असतील? म्हणजे असतील शंभर दोनशे. म्हणजे पाच.
या बाजाराचं वैशिष्ट्य पूर्ण सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत.
म्हणजे ते तरुण लोकांना पटलं.
स्वच्छ पाण्याची व्यवस्था, स्वच्छतागृह सर्व व्यवस्था शेतकरी व्यापाऱ्यांना देण्यात येत आहे.
पाच मेंढ्याचं जवळपास एका मेंढीला चार लाख रुपयाची किंमत त्या आटपाडीच्या मार्केट कमिटीच्या बाजार समितीच्या आवारात मिळते.
तरी या बाजाराचं वैशिष्ट्य
आणि त्या मेंढका खरेदी करायची सोडा त्या ठिकाणी समितीने आयोजित केल्याबद्दल मी तुमच्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार आणि अभिनंदन करतो पाहिजे,
पूर्ण दोन तीन राज्यातून व्यापारी शेतकरी येत असतात.
माझ्या पाच माद्या पाच महिन्याच्या एकोणीस लाखाला विक्री झाली.
कारण ते दोन्ही सांभाळण्याची जबाबदारी मी गेली अनेक वर्षे पार पाडतोय.
त्याचं वैशिष्ट्य राघूच्या चोचीगत त्याचं चोच असते आणि त्याच्या पॅच जसं होस्टेन गायला पॅच असते तसं त्याचं पॅच असते ती आणि राघूच्या चोचीगत चोच असल्यामुळं त्याला एवढा रेट आहे आणि दिसायला अगदी आकर्षक असं असल्यामुळं त्याची दर एकोणीस लाख रुपये झाला आहे.
दुर्दैवानं प्रसंग माझ्यावरती आलाय. मी आधी संक्षिप्त भूमिकेत होतो, आता तरुण असल्यामुळे मुख्य भूमिकेत आलो. पण मी तुम्हाला एवढंच आधी करेल, गेल्या सहा महिने दौंडच्या गेल्यानंतर त्या मतदारसंघासाठी आपण त्या मतदारसंघाच्या विकासाची गती कायम राहिली त्यासाठी जवळपास बारा कोटी तेराशे कोटी रुपयाचा निधी आपण या मतदारसंघाला आणण्यामध्ये यशस्वी ठरलो.
त्यामुळे ते आपण उत्तम पुजारी यांना दिले एकोणीस लाख रुपये, रोख व्यवहार झालेला आहे. हो हो समाधान आहे.
अध्यक्ष आज येताना सुद्धा काही मोकळ्या हाताने, त्यासाठी तुम्हाला मी मनापासून शुभेच्छा देतो.
मार्केट कमिटी बाजार समिती आटपाडी इथून आम्ही पाच मेंढ्या खरेदी केल्या.
तुमचा वेळ मी काही घेणार नाही, कारण मी मगाशी सांगितलं की खूप उशीर झालाय.
त्याची किंमत आहे एकोणीस लाख रुपये.
दादा, त्याचा दर ठरवायचा कसा बरं का दादा, त्याचा दर ठरवायचा कसा
असं आमचा व्यवसाय आहे शेती.
एवढी कारण काय?
तरी पोपटात जशी चोच असते तसे नाक आहे असं त्यांनी मला सांगितलं.
आपल्या शौकसाठी घेतलेले.
आटपाडीवरून Star News Marathi साठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.